नमस्कार.
मी Dr. Avneesh Gupte सरांचा असिस्टंट विनायक स्पाईन हॉस्पिटल या ठिकाणावरून एक नवीन पेशंटसोबत हजर आहे. पेशंटचं नाव आहे रंजना सूर्यवंशी, वय वर्षे 62 आणि ते राहणार खराडे वांगी या ठिकाणावरून, विटा, सांगली, बरोबर?
हां. 62. हां. हां.
मला सांगा, तुम्हाला मणक्याच्या ऑपरेशनाच्या अगोदर काय काय त्रास होता?
पाय माझा डावा सुंब होत होता.
म्हणजे कमरेपासून मागून पाय पूर्णपणे सुंबवत होता आणि
शिर हां. सुंब होयाचा. हां. काय कळायचंच नाही त्याला.
भरपूर दुखत होता, ठणकत होता.
लय दुखत होता, ठणक मारत होता.
किती वर्षापासून हा त्रास होता तुम्हाला?
10 वर्षापासून.
म्हणजे तब्बल 10 वर्षापासून हा त्रास तुम्हाला होता.
हो, होता.
तुम्ही बाहेर कुठे औषधोपचार केले?
चिक्कार केली बाहेर औषध उपचार, पण का केली हो.
म्हणजे भरपूर औषधोपचार तुम्ही केले. सांगता येईल का जरा काय काय केले?
डॉक्टरचीच औषधं दुसऱ्या खाल्ली ती काय आयुर्वेदिक बी खाल्ले, डॉक्टरची बी खाल्ली ती औषधं.
म्हणजे गोळ्या, औषधं, पण फरक काही पडला नाही.
नाही.
अच्छा, ज्यावेळेस तुम्ही आपल्या विनायक स्पाईन हॉस्पिटल या ठिकाणी आले त्यावेळेस Dr.
हां.
Avneesh Gupte सरांनी तुम्हाला MRI बघून तुमचा मणक्यामध्ये 2 ठिकाणी गॅप आहे हे सांगितलं, बरोबर?
हां. हो, हो.
म्हणजे काकूंच्या MRIमध्ये L4 L5 आणि L3 L4 या ठिकाणी 2 ठिकाणी गादी सरकून शीर प्रचंड प्रमाणामध्ये दबलेली होती आणि 2 दिवसापूर्वी त्यांचं मणक्याचं ऑपरेशन करण्यात आलेलं आहे, कमरेच्या मणक्याचं ऑपरेशन. काकू, ज्यावेळेस तुमचं कमरेचं मणक्याचं ऑपरेशन आपल्याकडे 2 दिवसापूर्वी झालं, त्याच्यानंतर तुम्ही किती वेळात चालल्या?
हो. 2 तासानंतर.
2 तासामध्ये तुम्ही लगेचच चालायला लागल्या.
हो.
त्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही चालत होत्या त्यावेळेस जो तुमचा अगोदरचा त्रास होता, पाय सुन्न पडणे, ठणकणे, दुखणे, तो पूर्णपणे कमी झाला?
हं. हं. हो, झाला कमी आता.
मला जरा तुम्ही चालून दाखवता की कशा चालत होत्या? फिरा. तुम्ही तर आता खूपच छान चालताय.
हं.
आता तुम्हाला पहिल्याचा त्रास जाणवतोय काही?
नाही जाणवत.
तुम्ही खुश आहात?
हो, हाय की.
तुम्ही तुमच्यासारख्याच त्रासाने वेदलेल्या लोकांना काय संदेश देऊ इच्छिता?
चांगले आहेत म्हणून सांगतो आम्ही, डॉक्टर चांगले आहेत.
हां, तुम्हाला 100% रिझल्ट आले.
मग हो, रिझल्ट लागलाय.
अच्छा, म्हणजे आता सांगलीला जाऊन तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जरी तुमच्याकडे कोणी वेदनेने घेऊन पेशंट आला ज्याला मणक्याचा त्रास आहे, त्यांना तुम्ही नक्कीच योग्य मार्ग तुम्ही दाखवणार.
हो, सांगणार की. हां, नक्की सांगणार, नक्की.
चला, धन्यवाद.
जमतं.